घ्यायचं, जेवण घालायचं का नाही? पण हे महत्वाच्या वेळेच असते. मग माझी विनंती ऐका भरत महाराज, तुम्ही फक्त तुमच्या पायाचं पाणी मला द्या. चरणोदक झालं, त्या चरणोदकाच्या जोरावर, त्या सामर्थ्यावर माझं सगळंच काम होतंय. माझी संभावना म्हणजे माझे सगळे आतापर्यंत केले संक संकल्प सिद्धीला जात.
चरण तीर्थ घेता विजयी होईन सर्वथा, सौमित्रा उठविन तत्वता लंकनाथा शिवघात.
बस तुमच्या चरणाचं सामर्थ्य आहे, तुमच्या पाय धुण्याचं पाय, आपण त्याला पायवणी म्हणतो, पायवणी सोप्या शब्दामध्ये. तुमच्या चरणाचं जर धुतलेलं पाणी घेतलं तर सगळंच कार्य होते, काहीच कुठं अडचण येत नाही. गेल्याबरोबर लक्ष्मण उठल, लक्ष्मण उठल्यानंतर राजा रावण मरल, सगळ्या जणाला सुख होईल. आणि एवढं कार्य तुमच्या सिद्धीला गेल्यामुळं तुम्हालाही फळ मिळल.
उभोनी राम राज्याची गुढी, तुटेल देवाची बांधवडी, सीता सोडवीन तातडी, येत रोकडी आणीन.
काय फळ मिळेल तुम्हाला? तुम्ही आतापर्यंत ज्याची वाट पाहत बसलात ते मिळते. हा, सीतेला सोडवायचं, हा, देवलोकांची बांधवडी सुटली, लंकेचा राजा बिभीषण झाला की वाजत गाजत आम्ही अयोध्येला येऊ ना, पहिल्यांदा तुमची भेट घेऊ. ज्याच्यासाठी तुम्ही आतापर्यंत वाट पाहता ते कार्य तुमच्या सिद्धीला जाईल.
म्हणून चरणी ठेविला माथा, तव भरत म्हणे मागुता, काही विनवित कपिनाथा, ते तत्वता ऐकावे.
जाधव महाराज, मी तुमच्या पाया पडतो, पाया पडतो म्हणणं नाही, पायात पडला. पण लगेच भरताने विनंती केली, बरं माझं एवढं तर आहे का, मी एक विनंती करतो, ऐका हनुमंता.
श्रीराम दर्शना चिंता बहुत झाले उत्कष्टित, आज्ञेस्तव आलो येत काही मत चालेना.
उत्कंठित काय सांगा हनुमंता, रामचंद्र प्रभूची भेट घेण्यासाठी म्हणून गेलो, अत्यंत उत्कट मनाला इच्छा लागली होती, कसं केलं तर मी रामाला वापस आणीनच चित्रकूट पर्वतावरून. यावं वाटत नव्हतं, उदास वाटत होतं, पण रामचंद्र प्रभूची आज्ञा होती ना, संग येऊ नको बाबा, राजा दशरथांच्या वचनाला मान दे. त्या रामचंद्र प्रभूच्या वचनासाठी, त्यांच्या आज्ञेसाठी मी इकडे आलो आणि आल्यापासून मला रामाची भेट नाही.
बाण तुझ सवे देईन, त्यावरी करी आहोरण आरोहण, माझे वरचे लोटांगण श्रीराम आपण करावे.
वा वा शाबास, छान बाळा, आवाज बारीक आहे पण स्पष्ट वाचन आहे. हा, आहोरण शब्द परत व्यवस्थित केला का नाही बरं, आरोहणच शब्द आहे खरा. बऱ्याच लोकांच्या तोंडून आहोरण शब्द येते. लहान बाळानं सु चूक सुधारली आहे का?
आरोहण म्हणजे बसणं. घोड्यावर बसल्याला आरोहण म्हणतात, हत्तीवर बसायचं आरोहण म्हणतात. मग तशा प्रकारचं मी तुझ्याकडे बाण द्यायलो. हा, या बाण बाण कशामुळे द्यायलो? लवकर जाता येईल म्हणून, माझी सेवा होईल म्हणून. मग तुझ्या संग बाण देतो, अशी गडबड करू नका. आणि त्या बाणावर बसायचं, एका क्षणामध्ये तुम्हाला जिथं रामचंद्र प्रभूचं सैन्य संकटात पडलंय ना, एकाच विचारासाठी सगळे लोक एकत्र जमतात, त्याला शिबिर म्हणतात, शिबिर. हा, ते शिबिर आहे. त्या शिबिरामध्ये तुम्हाला पाठवून देतो रामाच्या.
इतुकेनी कृत्य कृत्ये झालो तुझे निसनात, तू कृपाळू राम भक्त मनोगता राक्षावे.
माझं मनोगत एवढं तरी सांभाळा, माझ्या मनामध्ये तेवढं तरी करा. एवढं जर तुम्ही केलं तर कृतकृत्य झालो आणि इच्छा केली ते पावलो. माझ्या मनामध्ये जे होतं ना ते सगळं मला मिळालं. कमीत कमी एवढी तरी माझी विनंती ऐका. मारुतरायाला भरत बोलू लागले,
श्रीराम नाम स्मरता तुझ क्षम नाही सर्वता, जाणोनी माझ्या मनोगता वचनार्थ संपादी.
तसं तर माझ्या बाणाची गरजच नाही. तुमच्याकडे रामचंद्र प्रभूच्या नावाचं रात्रंदिवस स्मरण आहे. रामचंद्र प्रभूच्या भक्तीशिवाय तुम्हाला दुसरं काय आठवत नाही. सर्वस्व रामाला विकलंय. आणि अशा प्रकारचा सर्वस्व रामाला विकणाऱ्या भक्ताला कुठंच अडचण येत नाही बरं, कशाच प्रकारचं संकट येत नाही. तुम्हाला संकट येणार नाही हे मला माहित आहे. कारण का तुम्ही भजन करता म्हणून. तरी परंतु बाण देतो याचा स्वीकार करा, माझी विनंती आहे का.
एकोणी भरत वचन हनुमंत विस्मयापन्न, कोण उल्लंघी तुझे वचन म्हणून चरण वंदिले.
आत्ताच्या बोलण्याला भरताला भरताच्या आताच्या बोलण्याला मारुतीला विस्मय वाटला. पहिल्या बोलण्याला चिंता वाटली, आताच्या बोलण्याला विस्मय वाटला, म्हणजे नवल वाटला. सगळे धर्मनीतीच आहे, ते सांगतात ते बरोबर आहे असं म्हणले. आणि मग मारुतीराय म्हणू लागले, हे बघा भरत महाराज, तुमचं वचन आम्हाला कसं, अहो आम्हालाच नाही कुणाला तुमचं वचन उल्लंघन करता येत नाही, मग मी कसा नाही म्हणू.
वाचेसी पडले महामौना, राहिला दोन्ही कर जोडून, एरे चापी सज्जोनिया गुण सीता बाण लाविला.
भरतरायाला म्हणून गप्प बसले, मी कसं काय वचन भंग करू. पण बोलणं बंद झालं, कारण आज्ञा दोन्हीकडली, म्हणून मौन महामौन झाले. आता भरतानं वळखीलं यांच्या मनामध्ये जे काय ते, म्हणून भरतानं शिती बाण लावला, धनुष्याला बाण लावला, मारुतीरायाला त्याच्यावर बसवलं आणि पुढे जाणार आहेत आता. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल तुकाराम. आम्हाला पुढच्या गमनासाठी आज्ञा द्या.
वळी किती वळी?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सीताकांत समन जय जय राम हनुमंत महाराज की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. भरत प्रेमाद्भुत प्रेमे बांधला कपेनाथ, सर्वता काही न चले मत, बैसे पर्वत सह बाणाग्रे.
हनुमंतराय भरताच्या प्रेमामध्ये बांधलेले गेले, त्याच्यामुळे त्यांचं उल्लंघन करणं होत नाही आणि म्हणून त्यांनी सांगितल्याप्रमाणे बाणावर माझ्याबरोबर बस असं म्हणल्याबरोबर तो बाणावर बसणार आहेत हनुमंतराय आणि जाणार आहेत.
करुणे प्रदक्षिणा नमन घेतले चरण तीर्थ मागोन, बाणे करिता रोहन एरे संधान येवजिले.
मग रा-, त्या हनुमंतरायानं काय केलं, पूर्ण भरताची प्रदक्षिणा केली आणि चरणाचं तीर्थ मागून घेतलं, राशन केलं आणि पुन्हा काय केलं तर बाणावर बसणार तयार आहे.
ओढे काढून कानाडे वरे बैसविला परवडे, गुणे जोडून जडाडे बाण प्रोडे सोडेला.
आणि मग त्या बाणावर हनुमंतराय बसलेले आहेत. आ-, त्या ध-, भरतराजाने बाण ओढलेला आहे आणि त्या बाणावर बसून हनुमंतराय निघालेले आहेत.
करोने राम नाम समरण भरते सोडिला निज बाण, कपे करोनिया राम समरण गगनेस बाण उसळला.
आणि मग तो बाण सोडताना भरतराजानं हे रामप्रभूचा नामाचा जय जयकार केला आणि हनुमंतराय ही जय जयकार करून आकाशाकडे निघालेले आहेत.
हनुमान जाता गगनात गगन अवघे लकलकित, दिव्य तेजाद्भुत तेजे भास्वत आच्छादे.
आणि मग हनुमंतराय ज्यावेळेस वर-, शेपटीमध्ये पर्वत आहे, पर्वतावरच्या वल्ली चमचम चमकणारे आहेत, अशा प्रकारचा बा-, पर्वता सगट हनुमंत निघाले त्यावेळेस आकाशामध्ये सगळा उजेडच उजेड झालेला आहे.
दिव्य दुदुंबे सुरवरे स्वर्गे त्राटिल्या बेरे, पुष्पवृष्टी सुरवरे केले शिरे कपेच्या.
आणि कपिल म्हणजे हनुमंतराय ज्यावेळेस ते पर्वत घेऊन निघालेले आहेत आकाश मार्गानं, त्यावेळेस सगळा उजेड झालेला आहे. सगळ्या देवलोकांनी त्याच्यावर पुष्पांची वृष्टी केली आणि जय जयकार करू लागलेले आहेत.
गंधर्वाचे गायन सिद्धाचे जय जयकारे गर्जन, देवांगनाचे नर्तन कपेचे गज गर्जन निज गजरे.
आणि मग त्या ठिकाणी सगळ्या देवांना काय झालं, आनंद झालेला आहे. नर्तन करणाऱ्या अप्सरा नर्तन करू लागल्या, स-, पुष्प, पुष्पांची वृष्टी देवलोक करू लागले आणि अशा त्या आकाशामधून हनुमंतराय निघालेले आहेत.
विजय झाला कपेंद्र आता उठविला स्वमित्र, निवटोने राक्षस भार दश शिर मारिल.
आणि मग त्या देव लोकांना काय वाटलं की आता विजय झाला, म्हणजे पूर्ण जी पाहिजे होती वनस्पती तो डोंगरच्या डोंगर घेऊन हनुमंतराय चाललेले आहेत, तो विजय झालेले आहेत. आता काय होईल, रावणाचा काटा रामप्रभू काढतील आणि आम्हाला बंधनातून सुमुक्त करतील, अशा प्रकारचा आनंद देवसुरा लोकांना झालेला आहे.
तुटेल देवाचे बांधवडे नृत्य करते तातडे स्वर्गे उभवनिया गुढी जय जय कारे गर्जताते.
आणि देव लोकांनी काय गुढ्या उभारलेल्या आहेत, आनंदानं सगळे नृत्य करू लागलेत, आम्हाला आमच्या बंधातून रावणाच्या सोडलं जाईल अशा प्रकारच्या आनंदामध्ये जय जयकार करत आहेत.
स्वर्गे हर्षित सुरगण वेगे जातसे वायुनंदन आकाश मार्गे शोभायमान शने गमन दिगंता.
आणि मग त्या दिगंतामध्ये आकाश मार्गाने हनुमंतराय चाललेले आहेत आणि सगळा उजेडच उजेड, सगळा प्रकाश झालेला आहे. अशा प्रकारचं हनुमंतरायाचं उड्डाण चालू आहे.
पुंडलिक वरदे श्री ज्ञान.
हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.
वाचण्याची सेवा उत्तम महाराज मुंडे कन्हेरवाडीचे करतील आणि सांगण्याची सेवा ठाकूर महाराज दौनापूरकर करतील.
आवाज
ऐका, भावार्थ रामायण लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम संकट मोचन हनुमान मंदिर, योगेश नगर, समतानगर या ठिकाणी आहे. दिनांक शनिवार बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता सुरुवात होणार आहे. भाविक भक्तांना विनंती आहे, श्रोते, वक्ते, श्रवणकार सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी समतानगर या मंडळीकडून सर्वांसाठी विनंती आहे.
बुक बुक्का लावा ना, बुक्का. बुक्का आहे का बुक्का? हा, कंटाळा करून लागतं वारकऱ्याला बुक्का लावायला.